नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. छान अशी थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये हलकं फुलकं जेवण पचायलासुद्धा हलकं आणि खायला एकदम चवदार, चविष्ट आणि हेल्दीसुद्धा असं आज आपण दुपारच्या जेवणाची थाळी इथे बघणार आहे. तर मी इथे पावशेर भेंडी घेतलेली. भेंडी आज आपण मसाला भेंडी बनवणार आहे. भरून न करता सुद्धा आपण एकदम चटपटीत हिरवीगार अशी चिकट न होणारी आज मसाला भेंडी आज आपण आपल्या थाळीमध्ये खास बनवून घेणार आहे. तर भेंडी पहिली स्वच्छ धुवून घ्यायची, कपड्याने कोरडी करून घ्यायची आणि नंतर ना अशी भेंडी आपल्याला दोन खापांमध्ये भेंडी इथे चिरून घ्यायची. तर इथे भेंडी आपली चिरून झालेली आहे. आता मस्त अशी आपण मसाला भेंडीला तडका इथे देणार आहे. कढईमध्ये दोन पळी इथे आपल्याला तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपण जास्त वापरणार नाही. थंडीचे दिवस चालू झाले की जितकं कमी तुम्हाला तेलाचा वापर करता येईल तितका कमी वापर इथे करायचा आहे. हळद, हिंग आणि कढीपत्ता मी इथे फोडणीला घातलेला आहे, जिरी घातलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं तडतडलं की आपल्याला चिरून घेतलेली भेंडी आणि अर्धा चमचा मीठ घालून आपल्याला भेंडी पहिली चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं, भेंडी चिकटसुद्धा होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी काळपट होत नाही. कोरडीच पहिली परतून घेतली की भेंडी शिजली जाते. भेंडी जास्त शिजवायची सुद्धा नाही. जास्त जर भेंडी शिजवली तर भेंडीमधलं जे जीवनसत्व असतं ते अगदी कमी होतं, म्हणून थोडीशी तिला कचवट ठेवायची. त्यानंतर ना गवळे गवळे शेंगदाणे भाजून त्याचा मी इथे कूट करून घेतलेला आहे. तो कूट आपल्याला यामध्ये घालायचा. लाल तिखट, गरम मसाला घालायचा, धने पावडर यामध्ये घालायची आहे आणि तुमच्याकडे जर मिक्स मसाला असेल तर तो यामध्ये घालायचा आणि अगदी दोन तीन मिनटं भेंडी आपल्याला परतून घ्यायची. मसाला भेंडी बनवून तयार झालेली आहे. आता इथे दह्याची कढी बनवून घेणार आहे. थंडीचे दिवस चालू झाले की आपण दही खाणं शक्यतो टाळत असतो, पण कढीमधनं तुम्ही दही नक्की खाऊ शकता. त्यामुळे शरीराला एक चांगली ऊर्जा तर भेटतेच, पण त्यामधनं स्निग्ध पदार्थ असतो आणि खूप सारं जीवनसत्व यामध्ये भेटतं. शरीराचा जो कोरडेपणा आहे तो दही कमी करण्याचा प्रयत्न करतो. पण दही खायचं कसं, तर कढी बनवायची. थंडीच्या दिवसामध्ये ना दही घट्ट होत नाही, पण आपलं दही तुम्ही इथे पाहिलं असेल एकदम खापसारखं घट्ट झालेलं आहे. मी एकदा थंडीमध्ये दही कसं लावायचं हा सुद्धा व्हिडिओ मी इथे बनवणार आहे की एकदम घट्ट आणि खापदार खई दही लावायचं कसं. काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि दोन तीन चमचे आपल्याला बेसन पीठ घालून मिक्सरला फेटून घ्यायचं आणि त्याचं ताक बनवायचं आणि नंतर ना त्यामध्ये पाणी वतायचं, म्हणजे आपलं कढीचं मिश्रण जे असतं ते बनवून तयार होते. कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. पळ्या छोट्या छोट्या, जिरी मोहरी मात्र भरपूर घालायची. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा, म्हणजे व्यवस्थित मिरची मिसळली जाते. कढीपत्ता घालायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा आणि नंतर ना हळद आणि हिंग यामध्ये आवर्जून घालायचं. कढी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा हिंग मात्र आपल्याला यामध्ये घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तेलामध्येच परतून घ्यायची आणि नंतर ना जे आपण कढीसाठी ताक बनवून घेतलेले बेसन पीठ घालून ते यामध्ये घालायचं. आता जास्त पातळ किंवा जास्त घट्ट कढी अजिबात बनवायची नाही आहे, कारण बेसन पीठ घातलेलं आहे आणि थंड झालं ना मग जास्त घट्ट होते, म्हणून अंदाजानुसार तुम्ही पाणी वतायचं. एक छोटी वाटी मी काय केलेलं आहे, गूळ इथे बारीक किसून घेतलेला आहे तो घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित कढी हलवून घ्यायची आणि कढीला उकळी येईपर्यंत कढी हलवत राहायची. त्यामुळे काय होतं, कढी फुटत नाही. उकळी आल्याच्या नंतर ना तुम्ही सारखी नाही हलवली तरी चालेल, पण उकळी येईपर्यंत कढी हलवत राहायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती साधारणतः पाच सहा मिनटं कढी चांगली उकळती ठेवायची. बेसन पीठ पण शिजलं जातं, कढी पण व्यवस्थित शिजली जाते. कढी बनवून तयार झालेली आहे. आता आपण भात, कढी भात अप्रतिम लागतो, तरी ते आपण भात कुकरला लावून घेणार आहे. एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अगदी कुकरला तीन ते चारच शिट्ट्या करायचं. कारण सांगते, जास्त शिट्ट्या केल्या तर भात चिकट होतो, जास्त शिजला जातो, म्हणून तीन चार शिट्ट्यांमध्ये भात चांगला होतो. आपला भात होईपर्यंत इथे मी ज्वारीची भाकरी बनवून घेते. वजन जर तुम्हाला थंडीच्या दिवसात कमी करायचं असेल ना तर ज्वारीची भाकरी आणि कढी जर तुम्ही रोज खाल्ली तर तुमचं वजन कमी नक्की होईल, दुसरं काहीच करायची गरज पडणार नाही. आता कढीबरोबर तुम्ही इथे चपातीसुद्धा खाऊ शकता, पण मी इथे बा ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. तुम्ही बाजरीची सुद्धा भाकरी इथे खाऊ शकता, कारण थंडीमध्ये आपल्या शरीराला ऊर्जा भेटण्यासाठी, उष्णता भेटण्यासाठी बाजरीची भाकर खाल्ली जाते. भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे पातळसर अशी आपण कडक भाकरी ज्वारीची बनवून घेतलेली आहे. आणि छान आता दुपारच्या दोन अडीच वाजलेले, मस्त दुपारचं जेवणासाठी इथे मी थाळी बनवून घेतलेली. हलकी आहे, फुलकी आहे, कमी वेळेत होणारी आहे, घरातल्या साहित्यांमध्येच केलेली आहे, पण हेल्दी आहे, टेस्टी आहे, कमी तेलकट आहे, अजिबात हेवी नाही आहे, एकदम हलकी, पचायला हलकी आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे. आपली महाराष्ट्रीयन जेवण अगदी याच पद्धतीने बनवलं जातं. सॅलेड तुम्ही इथे ठेवू शकता, गरमा भाकरी. आणि इथे मी चवळीची उसळ बनवून.